मंचर तालुका आंबेगाव येथे मराठा समाजाचे लढभय्या नेते मनोज जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी आपला सकल मराठी समाज एकवटला असून आता माघार घ्यायची नाही, आरक्षण मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही. मराठ्यांनी सुरू केलेले आंदोलन मोडून काढण्याची शक्ती राज्यात व केंद्रात कुणातही नाही. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे मंचर येथे बोलत होते. पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर व राजगुरुनगर येथे सभेसाठी जात असताना मंचर येथे आंबेगाव तालुका मराठा समाजाच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी जरांगे पाटील म्हणाले की अंतरवाली येथे उपोषण सुरू असताना माय माता माऊली उपोषण करत होत्या. आमची कुठलीही चूक नसताना आमच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. त्यात अनेक तरुण महिला जखमी झाले. यापुढील आंदोलन सर्वांनी शांततेच्या मार्गाने करायचे आहे, असा सल्लाही जरांगे यांनी सकल मराठा समाजाला दिलाय.
गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे. त्यांच्या तोंडाला घास आलाय, त्याच्यातून माती काढायचा कोणी प्रयत्न करू नका. आता ज्याला घ्यायचे ते घेतील, जोर जबरदस्ती होणार नाही. तुम्हाला वाटलं मी आता नाही काढलं, नंतर काढायचं, गपचीप येऊन काढायचं, तुला पोराचा आलाय, काय अडचण नाही आमची. पण आज आम्हाला विरोध करू नको. आज विरोध करणारे लोक जरांगे येऊन काढले माहिती होणार आपल्याला लेकरांना जाण्याचा इतकेच आपल्या ठिकाणी लोक असतात, ही सत्य परिस्थिती. पण गोरगरिबांच्या पोराचं कल्याण होतंय, त्यामुळे आता कोणी ऐकायचं नाही, फक्त आंदोलन शांततेत करायचं. आता हे समजून सांगितलं आणि इतकी भयान लाट देशात आणि राज्यात तयार झाली की ही कोणालाच रोखायला. आता हे अचानक ठरलेला कार्यक्रम जर एवढ्या संख्येनं होणार असला, सरकारचे काय डोळे गेले का? त्याला दिसना का आरक्षणासाठी आमच्या वेदना आहेत म्हणून? तिथं करोडो लोक अंतरवालीत एकत्र आले. सभा नव्हती, ती वेदना होती. ती वेदना घेऊन आले होते स्वतःच्या लेकरांना. भावा हो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, अशी संधी पुन्हा मराठ्यांना येणार नाही. कारण वेळ वेळ सरकारनं घेतली, वेळ सरकारनं घेतली, आपण दिलेली नाही. आपण दिली, द्यायचं का नाही त्यांनी ठरवायचं. पण त्यांनी आपल्याकडून घेतले, आपण त्यांना दिले चार दिवस. त्यांनी मागितला एक महिना. तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, पण एक महिन्याचा वेळ आहे, आपण त्यांना दहा दिवस जास्त दिले, म्हणजे चाळीस दिवस. इतकं मराठा उदार मनाचा आहे. आम्हाला तुमच्याशी तोडगा काढायचा होता म्हणून आम्ही तुम्हाला वेळ दिला. आम्हाला तोडगा काढायचा नसता तर आम्ही म्हणलं असतं चारच दिवस.
तुम्ही तिथं वरती बसले होते ना, म्हणून मला टेन्शन.
कारण आमच्या लेकरांचं भविष्यातला प्रश्न आहे, म्हणून आम्ही
नाही, आहे तेवढं पहिलं द्या ना, पहिलं आहे ते.
आता अशी संधी मराठ्याची पुन्हा येणार, ही संधी सोडायची नाही, कारण हे पहिलं आणि शेवटचं आंदोलन.
मामा.
आपल्याला कंटाळा आला आंदोलन करू करू तरी तीनशेचा एकशे वीस पण टाकण्याचा मागणी होणार. त्या कशा काढायच्या आम्ही काढू, तुम्ही काळजी, पण हे सत्य आहे. त्यामुळं उद्रेक करायचा नाही, जाळपोळ करायची नाही, शांततेत आंदोलन करायचं. त्याचं कारण मी सांगतो, या शांततेच्या आंदोलनानंच निर्णयाच्या प्रक्रियेत आरक्षण आणलंय, निर्णयाच्या प्रक्रियेत सुद्धा आरक्षण येत नव्हतं, त्यामुळे शांततेत करायचं. दोन, एकालाही आत्महत्या करायची नाही. काल आपल्या एका भावाने आत्महत्या केली. मराठा समाज त्या कुटुंबाला उघडं पडू देणार, त्या कुटुंबाच्या यावर मायाचं छत्र धरायचं काम मराठा समाज करणार, आणि आम्ही सुद्धा त्या कुटुंबाच्या सोबत आहे. एक इंचही त्यांना आम्ही अंतर देणार नाही. मी काय राजकारणी नाही शब्द द्यायला, मी जातवर मराठ्याचं पोरग आहे. मला माझ्या मराठ्याच्या वेदना मी माझा प्रामाणिकपणा तुमच्या समोर सिद्ध केलाय. मला जर तुमच्याशी गद्दारी करायची असती ना तरी सोपं होतं. आजकाल इतकी पद्धत भयानक, एखाद्या आमदारानं मंत्र्यानं जर खांद्यावर हात टाकला ना, दुसऱ्या दिवशी माणसं नीटच बोलत नाही एकामेकाला. आपल्यापाशी अख्खं मंत्रिमंडळ बसवलं होतं, पण एक इंच भरही माझी नियत नाही माझ्या जातीसाठी धरून. कारण मराठ्यांची गद्दारी करणारी पैदास माझी आहे. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला माझ्या वेदना समाजाचा माहिती आहे. तेवढ्या वेळेस भावा तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आरक्षण घेतल्याशिवाय आता सुट्टीच द्यायची, कारण आपण सगळ्यांनी कशात विश्वास नाही, आरक्षण नाही आपल्याला. काही काही जातीला अशा आरक्षणाबाहेर भागत नाही, भिजत नाही, काही मंत्रीच माझ्याकडे आलं.
चला चला.
मी एवढंच समजून थांबतो. आता ते आलं माझ्याकडे, ते मला म्हणलं तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र देता येत नाही. ते म्हणलं नको देऊ, पण का देता येत नाही भेटत. दुसरं, आपण एक कशासाठी यायचं हे सांगायचं, आणि तिसरं शांततेत आंदोलन करायचं हे सांगायचं. कारण हे शांततेचं आंदोलन मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार. हे शांततेचं युद्ध थांबण्याची हिंमत कोणाचंच आता नाही. हे शांततेचंच युद्ध आहे, ते आपल्याला जिंकायचंय. हे जर आंदोलन चोवीस तारखेच्या नंतर सुरू झालं, हे सरकारला पेलणार पण नाही आणि झेपणार बी नाही. आज हे मात्र फक्त सरकारनं आता लक्षात ठेवायचं, हे शांततेचं युद्ध सरकारला पेलत पण नाही आणि झेपणार पण नाही. फक्त उद्रेक करायचा नाही. एवढं सांगतो की तयारी करा. तुम्ही म्हणता सरपंच तुमची तयारी केली, पुढं काय? पुढं बावीस तारखेला काय करायचं? आता भेटायचंच ना मराठ्यांना, त्यांनी भेटायचं ठरवलंय, त्यांना भेटू द्या. आपण बी खानदानी मराठी आहे आणि शिवनेरीच्या पायथ्याचे मराठी म्हणून त्यांचं तर नाशिक चालू होतं. तुमचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचा. फक्त आंदोलन शांततेत करायचं. बावीस तारखेला दिशा आंदोलनाची आपण स्पष्ट करणार आहे, कारण आपण गद्दारी करत नाही. तयारीच आता असं करायचं. आपण अंधारात फंधारात नाही नसणार. सगळं समजून सांगितलं आणि इतकी भयान लाट देशात आणि राज्यात तयार झाली की ही कोणालाच रोखायला. आता हे अचानक ठरलेला कार्यक्रम जर एवढ्या संख्येनं होणार असला, सरकारचे काय डोळे गेले का? त्याला दिसना का आरक्षणासाठी आमच्या वेदना आहेत म्हणून? तिथं करोडो लोक अंतरवालीत एकत्र आले. सभा नव्हती, ती वेदना होती. ती वेदना घेऊन आले होते स्वतःच्या लेकरांनी. भावा हो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, अशी संधी पुन्हा मराठ्यांना येणार नाही. कारण वेळ वेळ सरकारनं घेतली, वेळ सरकारनं घेतली, आपण दिलेली नाही. आपण दिली, द्यायचं का नाही त्यांनी ठरवायचं. पण त्यांनी आपल्याकडून घेतले, आपण त्यांना दिले चार दिवस. त्यांनी मागितला एक महिना. तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, पण एक महिन्याचा वेळ आहे. आपण त्यांना दहा दिवस जास्त दिले, म्हणजे चाळीस दिवस. इतकं मराठा उदार मनाचा आहे. आम्हाला तुमच्याशी तोडगा काढायचा होता म्हणून आम्ही तुम्हाला वेळ दिला. आम्हाला तोडगा काढायचा नसता तर आम्ही म्हणलो असतो चारच दिवस, कारण आमच्या लेकरांचं भविष्याचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही तुम्हाला वेळ दिला.
तुम्ही तिथं वरती बसले होते ना, म्हणून मला टेन्शन. नाही, आहे तेवढं पहिलं द्या ना, पहिलं आहे ते.
आता अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार, ही संधी सोडायची नाही, कारण हे पहिलं आणि शेवटचं आंदोलन.
मामा.
आपल्याला कंटाळा आला आंदोलन करू करू. हे केलं आंदोलन शांततेत होणार, ते शांततेत युद्ध आपल्याला जिंकायचंय. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तेवढ्या वेळेस आपल्या लेकरांच्या पदरात आणि मराठा समाजाच्या पदरात या आरक्षणाचा पुण्याचा दान टाकू लागा. आपल्यात फूट पडून देऊ नका. ते कसंच येत नाही आपण बघू, त्याच्याशिवाय एक इंचही मागं हटणार नाही. मुलगा म्हणून तुम्हाला शब्द देतो, आरक्षण घेतल्याशिवाय एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही. मी शब्द देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आम्हाला वाट करून द्या, आम्हाला नाही. हे शेवटचं पहिलं कसं येत नाही त्यांना मी भाषा करायची
ओ.
पुढच्या पुढच्या
भाषा आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
गावाला एकदा जोडून दिलं का आम्ही निघा.
मग आपला काय
हां हां.
वाचला आपण सोडतच नाही त्याला. ते तुम्हाला कोपऱ्यात चल म्हणते, तुम्हाला माहिती आहे, कोपऱ्या कोपऱ्यात जात नसतो. इथं वर म्हणून तुमचा आवाज कोपऱ्यात काय प्रश्न मराठ्यांच्या अस्तित्वाचा आहे. कुणबी हे शेतीला म्हणलं जायचं आणि आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मागितलं.
अय अय साईडला आहे.
काही लहानपणा नाही त्याच्यात. आमच्या इकडे तर सगळ्या मराठ्यांचं आहे. निवडणुकी दिवशी बाहेर दिसते. हा, ते म्हणजे आम्हाला नको, तुम्हाला नको. काय वेगळं ती आम्हाला माहित नाही. निवडणूक दिवशी फॉर्म कसा भरला? जागा तर ओबीसीला सुटले, मराठा कसला फॉर्म भरला? त्याचा अर्थ तो आहे पत्र आहे. तो आम्हाला म्हणतो आम्हाला त्याच्यात यायचं नाही. आम्ही कशाला जातो? आमचं आमचं वाटलं व्हायला तू काय इथं गडग्रस्त मराठ्यांचा लढा आहे.
अरे थांबणार थांबणार.
नव्हते नाही तर.
ज्याला घ्यायचं ते घेतील, ज्याला नाही घ्यायचं त्याला जोर जबरदस्ती नाही. बरोबर आहे का? ज्याला घ्यायचं ते घेतील, जोर जबरदस्ती नाही. कायदा पारित झाला आणि जर म्हणले तहसीलदाराचं म्हणणं आहे का तुमचा सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले ते धरतो, आपण गेलो तर. दुसरं, आपण एक कशासाठी हे सांगायचं आणि तिसरं, शांततेत आंदोलन करायचं हे सांगायचं. कारण हे शांततेचं आंदोलन मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार. हे शांततेचं युद्ध थांबण्याची हिंमत कोणाचाच आता नाही. हे शांततेचंच युद्ध आहे, ते आपल्याला जिंकायचंय. हे जर आंदोलन चोवीस तारखेच्या नंतर सुरू झालं, हे सरकारला पेलणार पण नाही आणि झेपणार बी नाही. आज हे मात्र पक्क सरकार आता लक्षात ठेवायचं, हे शांततेचं युद्ध सरकारला पेलत पण नाही आणि झेपणार पण नाही. फक्त उद्रेक करायचा नाही. एवढं सांगतो की तयारी करा. तुम्ही पंधरा तारखेला जाऊन तुमची तयारी केली, पुढं काय पुढं कोणाची काय काय करायचं आता भेटायचंच ना. मराठ्यांना त्यांनी भेटायचं ठरवलंय, त्यांना भेटू द्या. आपण बी खानदानी मराठी आहे आणि शिवनेरीच्या पायथ्याचे मराठी म्हणून त्यांचं तर नातीच लागून तुमचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचा. फक्त आंदोलन शांततेत करायचं. बावीस तारखेला दिशा आंदोलनाची आपण स्पष्ट करणार आहे, कारण आपण सध्या इथं तयारी करणार असं करायचं. आपण अंधारात फिधारात नाही नसणार नाही. हे शेवटचं पहिलं कसं येत नाही त्यांना मी भाषेचा
ओ.
पुढच्या
भाषा आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
अरे मग आपला कार्यक्रम
एकदा जोडून दिले का आम्ही निघा.
हां हां.
वाढला, आपण सोडतच नाही त्याला. ते तुम्हाला कोपऱ्यात चल म्हणते, तुम्हाला माहित नाही, कोपऱ्या कोपऱ्यात जात नसतो. इथं बोल म्हणतो काय बोल कोपऱ्यात काय प्रश्न मराठ्यांच्या अस्तित्वाचा आहे. कुणबी हे शेतीला म्हणलं जायचं आणि आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मागे काही लहानपणा नाही त्याच्यात.
अय अय साईडला आहे.
आमच्या इकडे तर सगळ्या मराठ्यांचा आहे. निवडणुकी दिवशी बाहेर दिसते. हा, ते म्हणतात आम्हाला नको, तुम्हाला नको. काय वेगळं ती आम्हाला माहित नाही. निवडणूक दिवशी फॉर्म कसा भरला ना, जागा तर ओबीसीला सुटले, मराठा कसं फॉर्म भरले? याचा अर्थ तो आहे पत्र आहे. तो आम्हाला म्हणतो आम्हाला त्याच्यात घ्यायचं नाही. आम्ही कशाला जाऊ, आमचं आमचं वाटलं व्हायला झालं. तू इथं गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
अरे थांबणार थांबणार नव्हते नाही तर.
ज्याला घ्यायचं ते घेतील, ज्याला नाही घ्यायचं त्याला जोर जबरदस्ती नाही. बरोबर आहे का? ज्याला घ्यायचं ते घेतील, जोर जबरदस्ती नाही. कायदा पारित झाला आणि जर म्हणले तहसीलदाराचं म्हणणं आहे का तुमचा सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले ते धरतो, आपण गेलो तर.